महादेव कोगनुरे यांनी आगामी दक्षिण सोलापूर विधानसभेचा उमेदवारी मागणी अर्ज काँग्रेस पक्षाकडे जोरदार शक्तीप्रदर्शन करीत सुपूर्द केला.
लोकसभेच्या घवघवीत यशानंतर महाविकास आघाडीच्या वतीनं आता आगामी विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं आतापासूनच कंबर कसायला सुरुवात केली आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या वतीनं इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यास सुरुवात केली आहे. मागच्याच आठवड्यात MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर काँग्रेसचे नेते महादेव कोगनुरे यांचे विश्वस्त अजित पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात जाऊन महादेव कोगनुरे यांच्याकरिता दक्षिण सोलापूर विधानसभेसाठी उमेदवारी अर्ज घेतला होता. गुरुवारी इच्छुक उमेदवार म्हणून महादेव कोगनुरे यांचा विहित नमुन्यातील संपूर्ण भरलेला अर्ज शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे सुपूर्द केले. आता काँग्रेसकडून दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघावर महादेव कोगनुरे यांनी दावा केल्यानं उत्सुकता वाढली आहे. आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाकडे लागून राहिलं आहे. मागच्याच आठवड्यात महादेव कोगनुरे यांच्या कार्यकर्त्यांनी श्री सिद्धरामेश्वर आणि रूपाभवानी मातेची विधिवत पूजा करून नतमस्तक होऊन महादेव कोगनुरे यांना उमेदवारी मिळावी म्हणून मंदिरात प्रार्थना केली होती. समाजातील प्रश्न सोडवण्यासाठी निरंतर करीत असलेल्या सामाजिक कामाच्या जोरावर मला जनतेतून उदंड पाठबळ मिळत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून MK फाउंडेशनच्या माध्यमातून करीत असलेल्या सामाजिक कार्याची दखल घेत आणि शुभचिंतकांनी दक्षिणमधून नेतृत्व करण्याची विनंती केली होती. जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्याची जाण मला आहे. आगामी काळात अधिक वेगानं जनकल्याणासाठी आपण कार्यरत राहू. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर नक्कीच विश्वास दाखवतील व त्यांच्या आशीर्वादाच्या बळावर मी पक्षाकडे उमेदवारीचा अर्ज केला आहे, असं मनोगत महादेव कोगनुरे यांनी व्यक्त केलं. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत परिवर्तन होणार, मला विधानसभा तिकीट मिळणार असा विश्वास महादेव कोगनुरे यांनी व्यक्त केला.
या पद्धतीने मी गेल्या 5-6 वर्षापासून निरंतर समाजकाम करतोय आणि समाजासाठी काम करणाऱ्याला प्राधान्य देतील असं मला विश्वास आहे. मी सामान्य कुटुंबातला असल्यामुळे जनतेला वाटतं की सामान्य माणूस जनतेसाठी कधी पण उपलब्ध होईल आणि जनतेचा जो समस्या लगेच मला म्हणजे लक्षात येईल ह्या हिशोबाने जनता माझ्या पाठीशी आहे ना. ताईंचं एकच आहे, तुमचं सामाजिक कारण चांगलं आहे, तुम्ही एक म्हणजे काय म्हणतात ते आशेचे किरण बनले आहात. त्यांच्याकडे पण माझ्याबद्दल रिपोर्ट असतील, कारण ताईंना वाटत आहे की हा स्वच्छ प्रतिमाचा माणूस आहे आणि सागर सिमेंटच्या माध्यमातून कित्येक युवकांना नोकरीची संधी मिळवून दिलेल्या आहेत आणि निरंतर आणि काही उद्देश न ठेवता सामाजिक काम करतो, म्हणून त्यांना विश्वास आहे ताई काहीतरी काहीतरी माझ्याबद्दल म्हणजे न्याय देतील, एवढा मला विश्वास आहे.
या प्रसंगी शहराध्यक्ष चेतन नरोटे, तिरुपती परकीपंडला, हरीश पाटील, रमेश हसापुरे, प्रभाकर दिंडोरे, गुरुलिंग अचलेर, मल्लीनाथ धरसांगे, सरपंच बसवराज बगले, राधाकृष्ण पाटील, अशोक देसाई, मल्लेशी मंदोली, बसन्ना बाके, रविकांत पाटील, रविकांत चंदोडे, सुनील पारे, काशिम शेख, सरपंच धर्मन्ना गावडे, सरपंच अमसिद्धा देशमुख, सोमनिंग देशमुख, सुरेश शर्मा, कल्लप्पा हंगरगी, मल्लीनाथ धारसंगे, बसम्मा पाटील, सुनीता चव्हाण, मनोहर माचरला, शिवशरण मुलगे, सिद्धाराम बगले, चंद्रकांत देशट्टी, रेवणू कोंडे, किरण सुर्वे तसंच सरपंच, उपसरपंच, काँग्रेस पक्षाचे नेते, पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.